जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यामधील वडवणी तालुक्यात जे काही एस बी आयचे मॅनेजर आहेत युवराज पाटील यांना चार दिवसापूर्वी त्या बँकेमध्येच मारहाण झाली. त्या मारहाणीच्या निषेधार्थ आज बीड जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस एस बी आय शाखेसह इतर शाखा जे काही कर्मचारी आहेत त्यांनी काम बंद आंदोलन करत निषेध मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आता घेऊन जात आहे. युवराज पाटील हे जे काही मॅनेजर आहेत त्यांना त्यांच्याच बँकेमध्ये काही लोकांनी मारहाण केली, त्या तीनशे त्रेपन्नचा गुन्हाही दाखल झाला, मात्र आरोपींना अद्याप अटक केलेली नाही. त्यांना तात्काळ अटक करावी, त्यांना कडक शासन करावं अशा आशयाची मागणी निवेदन घेऊन हे जे काही कर्मचारी आहेत, सर्व बँकेमधले कर्मचारी आहेत, एस बी आय बँकेचे कर्मचारी आहेत, ते आता जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांचा निषेध मोर्चा निघत आहे, चाललेला आहे. येणाऱ्या काळात कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो का हाच खरा प्रश्न आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
आहे आणि आज नेमकं काय करणार?
जसं की सर्व माध्यमांमध्ये आलेलंच होतं की भारतीय स्टेट बँकेचे जे ब्रांच मॅनेजर वडवणी श्री प- पाटील यांना तिथल्या काही समाजकंटकाने मारहाण केली, ती पण त्यांच्या चुकीच्या मागणी संदर्भात, आणि त्याला मारल्यानंतर तीनशे त्रेपन्न हा गुन्हाही दाखल झाला. त्याबद्दल खरंच अ, पोलिसांचे आम्ही कौतुक करतो, परंतु त्या व्यक्तीला तीन दिवस झाले तरी अजून अ, अटक झालेली नाही आहे. त्याचा एक निषेध म्हणून आम्ही इथं सर्व बँकर्स एकत्र आलेलो आहोत आणि निश्चितच आम्ही याच्यात माध्यमातून कलेक्टर आणि एस पी सरांना इथं निवेदन देऊ इच्छित आहोत. आणि एक इशारा पण आहे की जर बँकेतलं असंच सॉफ्ट टार्गेट करण्यात येत असेल तर मात्र मग येणाऱ्या काळात आम्हाला तिथली आर्थिक नाडी कशी दाबायची आहे किंवा याचे परिणाम गंभीर होतील ह्याची मला एक इशारा द्यायचा आहे. धन्यवाद.
नाव सांगा.
अमोल गायकवाड.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गर्दीतून वर्दीत येण्यासाठी तुम्हाला शेवटची संधी आहे. क्लासला फीस न भरता मिळवा हजार रुपयाची बक्षीस. उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड आपल्यासाठी घेऊन येत आहे आयुष्य बदलण्याची संधी. दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी दहा वाजता एक लक लेखी परीक्षा द्या आणि आपलं आयुष्य बदला. संपर्क Ghumare hospital, canal road, Nagar Naka, Beed.
साहेबांना आणला का?